Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी याला अजा एकादशी किंवा अन्नदा एकादशी म्हणून ओळखले जाते. यंदा एकोणीस ऑगस्ट म्हणजे मंगळवारी आहे अजा एकादशी. धार्मिक श्रद्धेनुसार अजा एकादशीला व्रत केल्याने माणसाची सर्व पापे नष्ट होतात आणि मोक्ष मिळतं. स्कंद पुराणात असे सांगितले आहे की अजा एकादशीचं उपवासाचे फळ हजार अश्वमेध यज्ञ आणि शंभर राजसूय यज्ञाच्या बरोबरीचे असते. जन्माष्टमीनंतर येणाऱ्या अजा एकादशी तिथीला व्रत केल्याने एक हजार गायी दान करण्याएवढे फळ मिळते. एकादशी तिथीला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिपूर्वक पूजा केल्याने जीवनात सुख समृद्धी येते आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता मिळते. तसेच अजा एकादशीचं व्रत केल्याने रोग, दोष, दुःख आणि वेदनापासून सुद्धा मुक्तता मिळते. अजा एकादशीला अनेक शुभ योग तयार होत आहेत. या दिवशी सिद्ध योग, शिववास योग तयार होत आहे. या शुभ आणि लाभदायक योगांमध्ये विधिपूर्वक उपवास आणि पूजा केल्याने अपार फळ मिळते. ज्याप्रमाणे एकादशी तिथीला व्रत ठेवले जाते त्याचप्रमाणे द्वादशी तिथीला एकादशीचा उपवास सोडला जातो. अजा एकादशीच्या व्रताचे पारणाची वेळ जी आहे ती वीस ऑगस्टला सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत आहे. सकाळी स्नान करून भगवान लक्ष्मीनारायणाची पूजा करावी आणि त्यानंतर तुळशीचे पान खाऊन उपवास सोडावा. अजा एकादशीच्या उपवासासोबत रात्रभर जागरण करण्याचे हे महत्त्व आहे. या काळात भगवान विष्णूंचे नामस्मरण केल्याने दुःख, वेदना दूर होतात, पापापासून मुक्ती मिळते आणि हरीचे आशीर्वाद मिळतात. हे व्रत केल्याने मनुष्याला गमावलेली संपत्ती देखील प्राप्त होते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच अजा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे करोडोच्या कर्जातून मुक्तता तर मिळणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. तर त्या कोणत्या झाडाचं पान घेऊन यायचं, कोणत्या वेळेत घेऊन यायचं, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
अजा एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आंघोळीला पाणी काढायचं, त्यामध्ये आवर्जून आपल्याला थोडंसं गंगाजल टाकून स्नान करायचे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे, जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची. जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल तर त्यांना स्वच्छ पुसून घ्या. आता मूर्ती असेल तर तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे, त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. अकरा पळी पाणी आपल्याला अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर त्यांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. आता श्रीहरी विष्णूंना आपल्याला चंदन लावून घ्यायचं आहे, हळद अर्पण करून घ्यायची आहे. तसेच त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची. त्यांनी सर्वात प्रिय त्यांना ती म्हणजे तुळस. जेव्हा आपण तुळशीचं पत्र अर्पण करणार तेव्हा आवर्जून आपल्याला त्यांना आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्यानंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप हा करायचा. तसेच विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण करायचं, भगवद्गीतेचा पाठ करायचा आपल्याला. निर्जल उपवास करायचे, रात्री जागरण करायचे. दुसऱ्या दिवशी द्वादशीला ब्राह्मणांना अन्नदान करून आपल्याला दक्षिणा द्यायची आणि त्यानंतर आपला उपवास हा सोडायचा आहे. तसेच आवर्जून अजा एकादशीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं. श्रीहरी विष्णूंची विधिवत आरतीही करून घ्यायची. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची. तसेच प्रत्येक एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. तर तुळशी मातेची आपल्याला जी पण पूजा करायची ती दुरूनच करायची, कारण तुळशीला आपल्याला एकादशीच्या दिवशी चुकूनही स्पर्श हा करायचा नसतो. तसेच आपल्याला तुळशी मातेच्या इथे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं, चिमूटभर हळद टाकायची, एक तुळशीचं पत्र टाकायचं आहे. त्याचबरोबर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा घेऊन आपल्याला जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर जे जल आपण घेऊन गेलेले ते आपल्याला पिंपळ वृक्षांच्या मुळांना अर्पण करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्या उजव्या हाताने पिंपळ वृक्षाला आपल्याला स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छा ही बोलायची आहे. कारण हिंदू धर्मात पिंपळाचे झाड खूप पवित्र मानले जाते. पिंपळाचे झाड ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणजेच त्रिदेव यांचा निवासस्थान असल्याचे म्हटले जाते.
पिंपळाच्या झाडाची पूजा करून त्याखाली दिवा लावल्याने मनाला शांती प्राप्त होते. पिंपळाचे झाड भगवान विष्णूचे दुसरे रूप मानले जाते. या झाडाला श्रेष्ठ देववृक्ष असे नाव मिळाले आहे. पद्मपुराणात असे सांगितले आहे की जी लोक पिंपळाच्या झाडाला नमन करतात आणि त्याचे प्रदक्षिणा करतात त्यांना खूप दीर्घायुष्य प्राप्त होते. तसेच जी लोक पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करतात त्यांचे या जगात केलेला सर्व पाप नष्ट होतात आणि मृत्यूपश्चात स्वर्गाची प्राप्ती होते. भगवान विष्णू पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी, भगवान शंकर झाडाच्या खोडात आणि ब्रह्माजी कपाळावर वास करतात असे म्हटले जाते. अशा परिस्थितीत जी लोक पिंपळाचे झाड लावतात आणि त्याचे रक्षण करतात, यासोबतच श्रद्धेने आणि शुद्ध हृदयाने पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून त्यांची पूजा करतात त्या भक्तांना धन, स्वर्ग आणि मोक्ष प्राप्त होतं. पूजा करून झाल्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाचं एक पान हे घ्यायचं. आता पिंपळाच्या झाडाखाली खडून पडलेली पानं असतील, अगदी पिवळी झालेली असतील, ती पानं घेतली तरीही चालणार. आता काही कारणास्तव झाडाखाली खडून पडलेली पानं नसतील तर सर्वप्रथम आपल्याला पिंपळ वृक्षाची क्षमा याचनाही करायची आणि कोणत्या इच्छापूर्ती करता आपण हे पान तोडत ते तिथे आपल्याला बोलायचं आणि त्यानंतर हे पान तोडून आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आता या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार. ते एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये थोडंसं कुंकू टाका आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आता पिंपळाच्या झाडाच्या काडीने आपल्याला त्या पिंपळाच्या पानावर आपल्या मनातली इच्छा ही लिहायची, अगदी थोडक्यात लिहायची. जसं की तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा किंवा इतरही तुमची कोणती इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती मनोभावे आपल्याला त्या पानावर लिहायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक काढून घ्यायचं आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं पान जे आहे ते ठेवायचं आहे. आता ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. आता या पानाला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आता ते इच्छा लिहिलेलं पान आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आणि आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं. त्याचबरोबर एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा आपल्याला गायत्री मंत्राचा जप हा करायचा आहे. त्याचबरोबर एक वेळा आपल्याला विष्णू चालिसाचं पठण सुद्धा करायचं आणि एक वेळा आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण सुद्धा करायचं. तर काही कारणास्तव तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. या सर्वही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. आता हात जोडून आपल्याला मनोभावे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचे. जी इच्छा आपण त्या पानावर लिहिली ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आणि त्यानंतर पुन्हा ते पान जे आपल्याला त्या तांदळाच्या प्लेटवर ठेवून द्यायचे. संपूर्ण दिवसभर हे पान आपल्याला देवघरामध्येच ठेवायचं आहे.
आता संध्याकाळी पाच वाजल्यानंतर आपल्याला हे पान तिकडनं उचलायचं आणि घेऊन जायचं आपल्या घराजवळ जिथे पण वाहतं पाणी असेल, नदी असेल, समुद्र असेल तिथे घेऊन जायचं आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हे पान पान जे आहे ते वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं. एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.